मी आनंदी सदाशिव भोसले अंगणवाडी सेविक आहे शिवाय मी युनियनची रा माजी राज्य उपाध्यक्ष आहे काल जो आमच्या पलूसमध्ये नागरी प्रकल्पामध्ये जो आहार वाटप केला सकाळी सात वाजल्यापासून आहार वाटप होता तो दोनला आहार वाटप संपला आणि मग कृषीनगरमध्ये एका अंगणवाडीमध्ये पालकांनी तो आहार लगेचच नेला आणि नेल्यानंतर त्यांनी घरी गेल्यानंतर त्यांच्या संबंधित घरच्या व्यक्तीनं ते पाकिट फोडलं आणि फोडलेल्या पाकिटामध्ये त्यांना सापाचं पिल्लू दिसलं आणि त्यांनी ते ज्या अंगणवाडीतून ते पाकिट नेलेलं होतं त्या अंगणवाडी सेविकेला त्यांनी फोटो पाठवला आणि सांगितलं की सापाचं याच्यामध्ये पिल्लो आहे तर शासन जो आहार देत आहे तो खरोखर अतिशय निष्कुल दर्जाचा आहे कारण या आहारामुळे ते जे सापाचं पिल्लू पॅकिंगमध्ये होतं ते सडत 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 पाक सडलेलं होतं आणि ते सडून सडून म्हणजे त्याच्या शरीराचे कितीतरी अवशेष त्याचे विष अन्य तांदळाच्या पाकिटामध्ये कशावरून गेले नसतील आणि ते खाऊन जर राज्यातल्या कारण राज्यवर एकच ठेकेदार आहार पुरवठा करतोय जर काय हा जो आहार आहे तो सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील मुलांना गरोदर स्तंदांना जर एखाद्या गरोदरनं तो आहार खाल्ला आणि त्याच्यातून त्याला तिला जर विषबाधा झाली एखाद्या स्तंदेनं जर खाल्ला तिला विश्वादा झाली कारण नवजात बाळाची आई सुद्धा हा आहार खाऊ शकते त्यामुळे तिच्या बाळावर परिणाम होऊ शकतो गरोदर महिलेने जर खाल्ला तर तिच्या पोटातल्या बाळावरही परिणाम होऊ शकतो जर असं काही झालं हा जो आहार वाटप केलेला आहे अजून करत आहेत या आहारामुळे जर कुणाला काय था जीवितहानी झाली तर याला पूर्णपणे शासन आणि ठेकेदार जबाबदार राहील शासनाला जर आहार द्यायचा असेल तर पहिला जो होता गहू तांदूळ साखर डाळ चणा तो आहार द्यावा अन्यथा हा तयार केलेला आहार देऊ नये ह्या तयार केलेल्या आहाराला मीठ लावलेला आहे लाव हळद लावलेला आहे तेल लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये डाळ मिक्स आहे त्यामुळे ते लवकर जाळी पकडून त्याच्यामध्ये आळी आणि मसुकिडं होण्याची दाट शक्यता आहे म्हणजे होत आहेतच बऱ्याच ठिकाणी अजून माझ्या जिल्हा काय आठवत नाही मला पण मागच्याच महिन्यामध्ये ह्या पोषण आहाराच्या तांदळाच्या पाकिटामध्ये मेलेली चिमणी सापडल्या काही ठिकाणी आळ्या सापडल्या तर असला आहार शासनाने देऊ नये द्यायचा असेल तर चांगला द्यावा अन्य कारण लोकांच्या जीवितशी खेळू नये आता जो आहार आमच्या मध्ये काल सगळा वाटप झालेला आहे तो आहार आम्ही फक्त नगर मधल्या सहाच पालकांनी त्यापैकी एका पालकांची तक्रार पाच पालकांना आम्ही आहार तो न वापरण्याची वापरायला सांगितलेला आहे आणि आता जो आहे आहार काल वाटप झालेला तो आम्ही कुणीही पलूस नागरिक प्रकल्प या आहाराचं वाटप करणार नाही याची शासनाने नोंद घ्यावी आणि चांगल्या प्रतीचा आम्हाला आहार द्यावा असं मला या ठिकाणी मला शासनाला सांगायचंय माझे नाव सुभाषनगृती जाधव माझ्या नातीचा आहार आलेला होता अठरा महिन्याची आहे शिरीश सुजय जाधव दुपारी ते पाठीत फोडल्यानंतर त्यामध्ये डाळ आणि तांदूळ मिक्स होतं त्यामध्ये ते सापाचे पिढू सापडले नंतर मी या अंगणवाडी सेविकांना व्हॉट्सअप करून फोटो पाठवला आणि त्यांना सांगितलं की हे आहार कोणालाही वाटू नका असे जर गैरप्रकार व्हायला लागले तर मुलं अंगणवाडीत आम्ही पाठवू शकत नाही शासनाने वेळच्या वेळी ह्या रोख रोख करावी ही विनंती आहे का रजीव आहे जाने का पढ़ने का सब पढ़ते हैं। यार तेरे को नहीं आता है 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 यार तेरे को नहीं आत